महायुतीत अद्यापही रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही कायम आहे आणि त्यातच रायगडच्या विकासाचं काय असा सवाल उपस्थित होताना दिसत होता. मात्र अखेर रायगडचा जिल्हा विकास आराखडा मंजूर झालाय. जिल्ह्यासाठी चारशे एक्क्याऐंशी कोटींचा वार्षिक विकास आराखडा मंजूर झालेला आहे. राज्यस्तरीय समितीनं मंजुरी दिलेली आहे. गतवर्षीच्या तुलनेत एकोणपन्नास कोटींची वाढ करण्यात आलेली आहे. तर पालकमंत्रीपदाच्या वादात आराखडा हा रखडला होता. पालकमंत्रीपदाच्या वादामुळे रखडलेला हा आराखडा रायगड जिल्ह्याचा वार्षिक विकास आराखडा अखेर मंजूर झालाय. पुढील आर्थिक वर्षासाठी चारशे एक्क्याऐंशी कोटींचा वार्षिक विकास आराखडा राज्यस्तरीय समितीनं मंजूर केलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास एकोणपन्नास कोटी रुपयांचा वाढीव निधी जिल्ह्यातील विकास कामांसाठी उपलब्ध होणार आहे आणि गेल्या वर्षी चारशे बत्तीस कोटींचा निधी जिल्हा विकास आराखड्याअंतर्गत उपलब्ध झाला होता. Shiv Sena आणि राष्ट्रवादी Congress मधील वादामुळे रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अद्याप रिक्त राहिलेलं आहे. त्यामुळे आता जिल्हा नियोजन समिती गठीत झालेली नाही आहे. परिणामी विकास आराखडा तयार झाला नव्हता. आता प्रशासनानं आराखडा तयार करून तो राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला आहे.